प्रभाग 6 मध्ये थेट घोषणा, सूरज शिंदेशिवाय पर्याय नाही. सूरज शिंदे यांच्या पुढाकाराने श्रमिक नगरात ऐतिहासिक गर्दी, भाविक थक्क. श्रमिक नगरच्या शांत संध्याकाळी अचानक भाविकांची प्रचंड गर्दी उसळली. कारण आज श्री बालाजी मंदिरात झालेली महाआरती ही फक्त धार्मिक सोहळा नव्हती, तर प्रभाग 6 मधील एक नवे संकेत देणारा क्षण ठरला. सूरज शिंदे आणि त्यांच्या मातोश्रींनी विधिवत महाआरती करताच परिसरात भक्तिभावाचा जल्लोष पसरला आणि महाप्रसादासाठी रांगा वाढत गेल्या. उपस्थित मान्यवरांनीही सूरज शिंदे यांच्या पुढाकाराचे कौतुक केले. पण खरी खळबळ तेव्हा उडाली जेव्हा भाविकांनीच थेट सार्वजनिक पाठिंबा जाहीर केला. धर्मकार्य, समाजकार्य आणि प्रभागातील सक्रियता पाहता आगामी निवडणुकीत सूरज शिंदेच असा निर्धार नागरिकांनी उघडपणे व्यक्त केला. आजच्या या महाआरतीनंतर एकच चर्चा, श्रमिक नगरात आता पुढचा निर्णय होतोय, ठरतोय.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्था आणि श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ तसेच श्रमिक बालाजी अन्नदान सेवा समिती, श्रमिक बालाजी भक्त आणि या विभागाचे आमचे असणारे लाडके नगरसेवक श्रीमान मनोज भाऊ दुलम यांच्या विशेष सहकार्यातून या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी 10 ते 12 या वेळेमध्ये भजनाचा कार्यक्रम आणि महाआरती आणि महाआरतीनंतर या ठिकाणी महाप्रसाद सर्वांना त्या ठिकाणी आम्ही वाटप करत असतो. पण आज या महाप्रसादाचं जे योगदान आम्हाला लाभलेलं आहे ते आमचे असणारे सूरज भाऊ शिंदे यांनी या ठिकाणी महाप्रसादाचं योगदान या आपल्या श्रमिक बालाजी देवस्थानाला त्या ठिकाणी दिलेलं आहे, अन्नदान सेवा समितीला या ठिकाणी दिलेलं आहे. तरी भगवान परमात्मा त्यांना दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी लाभो आणि त्यांच्या भावी काळामध्ये आता वातावरणच त्या पद्धतीचं आहे आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये जे संकल्पना आहे राजकारणाविषयी त्यांचा भावी सुखकाळ त्या ठिकाणी संपन्न होत आणि ते नक्कीच त्या ठिकाणी नगरसेवक पदावर त्या ठिकाणी आरूढ होतील अशी मी भगवान बालाजींच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये हार्दिक शुभेच्छा त्या ठिकाणी देतो आणि श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेकडून सुद्धा या ठिकाणी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि श्रमिक बालाजी अन्नदान सेवा समिती यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.